अशी बरीचशी कामं ही या दोन अडीच वर्षामध्ये झाली. त्याचबरोबर अर्बन इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपलं शिवाजीनगर हिंजवडीचं जे मेट्रोचा प्रकल्प आहे तो खूप आता म्हणजे जूनमध्ये जून दोन हजार पंचवीस मध्ये कंप्लीट होतोय. आपला जो म्हणजे ऑपरेशनल होतोय, आपला जो फ्लायओव्हर आपण पाडला त्यावेळेला तो लवकर पाडून ते आता जो फ्लायओव्हर तयार करायचा आहे तो आता जानेवारी एंडला त्याचं आता उद्घाटन होणार आहे. त्यामुळे तो सुद्धा लवकर झाला. ट्रॅफिकच्या इश्यूच्या दृष्टीने मोठी तो प्रश्न सुट सुटणार आहे. आता जुना मुंबई पुणे हायवे असेल तो सुद्धा त्याचं पूर्ण रुंदीकरण झालंय. आता जैन टॉकीजमुळे थोडं थांबलं होतं, ते सुद्धा कंप्लीट झालंय. खडकी आणि रेंजिल्स मध्ये जे रेल्वे अंडरब्रिजेस आहेत त्याचे सुद्धा डीपीआरचं काम आता सुरू झालंय. पुढच्या वर्षी ह्याच वेळेपर्यंत साधारणतः ते सुद्धा अंडरब्रिजेस वायडन झालेले असतील. आपला बोपोडीपासून खडकीपर्यंतचा जो एल्फिस्टन रोड आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड आहे त्याचं सुद्धा फंड्स हे वायडनिंगसाठी आता महानगरपालिकेकडनं आपण सँक्शन करून घेतले, ते सुद्धा काम पुढच्या वर्षी सुरू होईल. आपल्या पाण्याच्या ज्या टाक्या आहेत त्या सुद्धा मी पाठपुरावा करून twenty four by सेव्हनच्या त्या सुद्धा आता जवळजवळ तेरा चौदा टाक्या आहेत त्या सगळ्या आता उभारण्याचं काम सुरू झालेलं आहे.
ते twenty four by seven. Okay, म्हणजे आपल्या मतदारसंघात जवळजवळ चौदा.
हो, तेरा चौदा टाक्या आहेत त्याचं सुद्धा पाठपुरावा करून कुठं लँड एक्विजिशनचे इश्यू होते, कुठं आर्मीचे इश्यूज होते, हे सगळे करत करत आता त्याचं सुद्धा काम बऱ्यापैकी सुरू झालं. पुढच्या म्हणजे मला वाटतं एक वर्ष दीड वर्षात सर्व टाक्या ह्या उभारलेल्या असतील. खाली जे काही त्याचं जे डिस्ट्रीब्युशनचं नेटवर्क आहे त्याचं सुद्धा काम लवकर चालू आहे. आपलं एसटीपीचं काम आहे ते सुद्धा आता वाकडेवाडीच्या इथे मतदारसंघात जिथे जिथे आहे त्याचं तिथं कॉर्पोरेशन बरोबर पाठपुरावा करून ते सुद्धा सुरू करून घेतले. त्यामुळे अर्बन रिन्युअलचे जे काही इश्यूज आहेत ते सुद्धा एका पद्धतीने चांगल्या पद्धतीने ऍड्रेस झालेत आणि सेवा वस्त्यांमध्ये सुद्धा काम झालं. आणि ह्या कामाच्या बेसवर व या प्रवासाच्या बेसवर आज मला असं वाटतं की जो आत्मविश्वास आहे मला तो या बेसवरती आहे की हा जे गेल्या पाच वर्षामध्ये माझ्याकडनं जमलंय आणि त्याच आधारावरती मी या निवडणुकीला सामोरं जातो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.